नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
साहेब, इथले सर्व जलसंपदा खात्याचे इंजिनियर, आपले सर्व गावातून आलेले नेते मंडळी, तर आता तुम्हाला व्यवस्थितपणे या स्क्रीनवरती दाखवलं जाईल की ही योजना कशी आहे, लाईन कुठून जाते, चेंबर कुठं काढलेले आहेत, सगळं. आणि मग तुम्हाला काही शंका असतील तर मग तुम्ही प्रत्येक गाव वाईज, बसरगीचे लोक इथं आहेत, गुगवाडची लोक इथं आहेत, नंतर बिळूरचे आहेत, आपल्या उमराणीचे आहेत, सिंदूरची लोक आहेत, खोजनवाडीची पण लोक आलेली इथं दिसत आहेत, वशांच्या वगैरे लोक मला भेटली होती मल्हारची, त्यांनाही आम्ही म्हटलं होतं या. जर अशी प्रत्येक गावाची जी लोक आलेत, तुमच्या पद्धतीनं शंका त्यांना विचारा. एका एकानंच विचारायचं म्हणजे आपला वेळ वाचेल. मी माननीय कोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी सादरीकरणास सुरुवात करावी.
नमस्कार. मी आता जादा बोलण्यापेक्षा प्रेझेंटेशनवर आपल्याला सगळ्यांना सांगतो, म्हणजे काय काय स्कीममध्ये गोष्टी कळतील. पुढची स्लाइड. आता आपला जत विस्तारित जी योजना आहे म्हैसाळची, ती तुम्हाला माहिती असेल की आपण बेडगपासून डायरेक्ट थेट लाईन आणतोय येळदरीमध्ये, मल्हारमध्ये. मध्ये कुठंच पाणी काढत नाही किंवा कुठलं क्षेत्र नाही, डायरेक्ट ती लाईन जतसाठी आहे. आणि जे मुख्य कालवा आहे, आता तिथं पिंक कलरमध्ये मुख्य कालवा दिसतोय आणि त्याच्या पुढे जो पिवळा भाग आहे तो जतचा उर्वरित भाग आहे, ज्याला आधीच्या म्हैसाळ योजनेचं पाणी मिळालं नव्हतं. आता आपलं एक वर्षापाठीमागं मागच्या 1000 कोटीचं टेंडर झालं होतं, 1028 कोटीचं. त्यानंतर जत तालुक्यात त्या पिवळ्या भागाचे मेन लाईन दिसते पिवळ्या पिंक कलरचे, त्याचं पण आता 979 कोटीचं टेंडर झालंय आणि त्याच्या कामाला पण चालू झाले. सुरुवातीचं जे काम होतं ते जवळपास 57 किलोमीटर लांबी आहे मेन कालव्याची, आणि त्यानंतर आता जे मेन कालव्याचं टेंडर निघाले ते जवळपास 133 किलोमीटर आहे. मी पुढे सांगतो एक एक जाईल तसं. आता जसं साहेबांनी मगाशी तुम्हाला सांगितलं की टोटल 6 TMC होतं, त्यातलं 5 TMC जतसाठी मिळालेलं आहे, त्यातलं 3.5 TMC आपल्याला सिंचनासाठी आणि 1.5 TMC हे टँक फिडिंगसाठी. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, आजपर्यंत कुठल्याच योजनेत टँक फिडिंगला म्हणजे तलाव भरायला वेगळी मंजुरी दिली नव्हती. हे पहिल्यांदाच होते, कारण आपल्याकडं म्हैसाळ योजना मागे जी चालवली त्याच्यात लक्षात आलं की लोकांची मागणी तलावात जास्त भरून देण्याबद्दल आहे, त्यामुळे पहिल्यांदा असं सेपरेट झालं. आणि याचा फायदा काय होणार आहे, तर तुमच्या तलावासाठी सेपरेट लाईन येणार भरण्यासाठी. ही लाईन जरी आली तरी ती खूप मोठी गोष्ट आहे, कारण अगोदरच्या जेवढी स्कीम आहे, आता माझ्याकडेच मिरज तालुका आहे, कवठेमहांकाळ तालुका आहे, तिथं तलावांना वेगळी कुठलीच लाईन जात नाही, त्यामुळे ओढ्यांना सोडावं लागतं. आणि एखाद्या तलावाला पाहिजे असेल तर त्याच्या अगोदरचे भरले नसले तर पाणी मिळत नाही, तो जतला प्रश्न येणार नाही. त्याच्या पुढे घे.
ठीक आहे, हे सांगितलं आपण पुढे. आता काय आहे, दिसतंय तुम्हाला? दिसतंय सगळ्यांना? काय आहे, दोन हे कामाचं तपशील लिहिलं आहे की हेडवर्क म्हणजे शीर्ष कामा म्हणजे सगळ्यात सुरुवातीला जे बेडगपासून येळदरीपर्यंत जे काम येणार आहे त्याला आपण हेडवर्क म्हणत असतो, म्हणजे सुरुवातीचं काम आहे ते. तर त्याचं निविदा झाले आणि आता काम पण चालू आहे. आणि तसंच त्याच्या खालचं जे लिहिलं ते मुख्य कालव्याचं काम, तर मुख्य कालव्याच्या कामाचे पण निविदा झाली आणि ते पण कामाला जास्त सुरुवात झालेली आहे. आणि कामाची किमती आहेत 1028 कोटी आणि 979 कोटी. पुढचं आता हे मेन कामाबद्दल सांगतो. जे सुरुवातीचं हेडवर्क काम आहे बेडग ते येळदरीचं, ते टोटल 57 किलोमीटर आहे. त्यामधला त्यात दोन टप्पे असतात. एक की आपण MSचे पाईप असते जिथं पंपावर येते ते पाणी उचलण्यासाठी, आणि दुसरा टप्पा असतो जिथं उतारानं ग्रॅव्हिटी लाईनला जाते तिथं कॉन्क्रीटचं पाईप. तर अशा दोन्ही पाईपचं तिथं मिश्रण आहे आणि ते टोटल 57 किलोमीटर आहे. त्याच्यामधलं आजच्या तारखेला आपल्या 1.5 वर्षात 60% काम पूर्ण झाले. म्हणजे अगोदर जे लोकांना शंका असायची की एकदा योजना पूर्ण झाल्यावर किती वर्ष लागत आहेत, मागच्या म्हैसाळला 40 वर्ष लागले, तर आता तो प्रश्न येणार नाही. पाईप नसल्यामुळं कामं खूप फास्ट होत आहेत. पाईप सगळ्या फॅक्टरीतच बनत आहेत, म्हणजे साईटवर येऊन पाईप बनवणं हा प्रश्न येत नाही. पुढचे घ्या सर. आता हे कामाचं जे चालू काम आहे त्याचे फोटो लावले की कुठल्या मोठ्या स्वरूपात काम चालू होतंय. आता या ज्या पाईप आहेत त्या एका पाईपचं वजन 11-11 टन आहे, त्यामुळे त्याला उचलणाऱ्या क्रेन सुद्धा आम्हाला 70 टन क्रेन लागतात. तर एवढ्या मोठ्या क्षमतेनं ते काम चालू आहे. आता टोटल 57 पैकी जवळपास 60% म्हणजे 34 किलोमीटरची पाईपलाईन पूर्ण झाले काम, आणि आता पुढचं पण काम चालू आहे. आता हे MS आहे. MSच्या पाईपला आपण पूर्ण पुढे भविष्यात गंजू नये म्हणून त्याला बिटुमिन कव्हर वगैरे सगळं लावतोय. खाली दगड लागू नयेत म्हणून त्याला एक वाळू वगैरे टाकून ते ले करतोय. त्याच्या पुढे आता जे सुरुवातीचं कामात सांगितलं तुम्हाला 60% झालंय, तसंच पुढच्या कामाचं पण टेंडर झालंय आणि त्यातलं 133 किलोमीटर पूर्ण लांबी. आणि बघा मागच्या 1 ते 1.5 महिन्यातच जवळपास 5 ते 6 किलोमीटर काम पूर्ण झालंय त्यातलं. आता ह्या कामाचे आपण टप्पे कसे करतोय, तर जवळपास पुढच्या डिसेंबरलाच पाणी आपलं मल्हारमध्ये आणण्याचं नियोजन आहे. तर तोपर्यंत सुरुवातीचा भाग जरी पूर्ण झाला तर आपल्याला काही या भागात पाणी देणं शक्य आहे. पुढे घ्या. आता बघा लाभ क्षेत्रातले जे तलाव भरायचे आहेत त्या तलावांची संख्या आम्ही काढली आहे. तर जे मोठे तलाव आहेत ते जवळपास 202 आहेत, म्हणजे सगळ्यात मोठा संख तलाव आहे मध्यम प्रकल्प. त्यानंतर लघु प्रकल्प म्हणले तर ते 20 आहेत. असे टोटल म्हणजे 22 ते 25 तलाव आहेत जे डायरेक्ट मेन लाईनला आपण फीड करणार आहे. म्हणजे मेन कालवे जे आहेत मुचंडी लोंगा, कोळगिरी गुड्डापूर ह्या मेन कालव्यांमधून आपण डायरेक्ट लाईन देणार आहे. आणि त्याच्यापेक्षा जे छोटे असणार आहेत, आम्ही पूर्ण जत तालुक्याचा अभ्यास केलाय, जवळपास 600 तलाव आहेत, छोटे पाझर तलाव, केटीवेअर, बंधारे जे कृषीने केलेले म्हणा किंवा आपल्या ह्याने जलसंधारणने केलेले, पंचायत समितीमधून झालेले. तर या सगळ्या तलावांची यादी काढले आपण. मेन कालव्यांमधून हे पहिले 20 ते 25 भरून देणार जे मोठे आहेत, आणि जे छोटे छोटे आहेत ते पीडीएनच्या पुढच्या डिझाईन मधनं आपण त्याला लाईन देणार आहे. आणि त्याचा अजून सांगतो सांगा, पूर्ण होऊ द्या मग सांगा. काय होतंय, प्रत्येक छोट्या तलावासाठी पाईपलाईन येणं शक्य होत नाही, कारण पाईपलाईनचे डायमीटर मोठे आहेत. उदाहरण सांगतो, आपल्या मुचंडी लवंगाचं जे डायमीटर आहे ते 6 ते 7 फुटी पाईप आहे एक एक. तसंच कोळगिरी गुड्डापूरचे, आणि त्या मेन लाईन मधून पाईपलाईन किती बाहेर काढायचे ह्याला पण लिमिट असते. त्यानुसार सगळ्या मोठ्या तलावांना भरायचं आपण केलेलं आहे. पुढे घ्या सर. क्षेत्राचं काही विषय नाही. आता हे काय केलंय मी, प्रत्येक गाव निहाय, आता इथे जेवढे गाव आहेत प्रत्येक गावाचा जवळचा तलाव कुठला आहे आणि किती बंदर आहेत हे सगळं आपण काढलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा, आता बसरगी गाव आहे, तर बसरगी गावाला कुठून येणार आहे, तर मेन मुचंडी लवंगाची पाईपलाईन जाणार, त्याच्यातूनच तुम्हाला तुमच्या गावासाठी टँक फिडिंगसाठी पाईपलाईन आहे. तर जवळचा तलाव कुठला आहे, तर CNB Hiremath शेतचं बंधार आहे. तर मग.